काळी म्हणजे इथे असताना ह्या हवनकुंडासमोर पूर्वी आपल्या पितरांना जेवू घालत होतो. काय झालं, आपल्यापैकी एका भक्तांनी प्रकाश महाराजांना म्हणजे खगेंद्रनाथांना प्रश्न केला की महाराज, आम्ही इथे येतो पण त्यामुळे आमच्या घरी पान ठेवायला कोण नसतं, कळलं का? तर आम्ही काय करायचं? ते भक्तीने येतात इथे, कळलं? त्यांची पूर्ण श्रद्धा आहे आणि त्यांना माहिती आहे देवनाथ महाराज काय करू शकतात. म्हणून त्यांनी हा प्रश्न जेव्हा प्रकाश बाबांना विचारला तेव्हा प्रकाश बाबांनी हाच प्रश्न देवनाथ महाराजांना विचारला की असं असं लोकांचं म्हणणं आहे, तर त्याला काय सांगायचं? तर त्यांनी सांगितलं, मग आदेश झालेला आहे, आपल्याकडे लेखी आहे, पुरावा आहे आणि रेकॉर्ड केलेलं पण आहे की जे माझे भक्त आज इथे हजर आहेत आणि त्यामुळे ते आपल्या पितरांना जीव घालत नसतील तर त्यांच्या पितरांना आज मी जीव घालणार. म्हणून आपण दर अमावस्येला सगळ्यांचं पान ठेवतो आणि सगळ्यांना मी मुद्दाम आग्रहाने बजावून सांगतो की घरी राहण्यापेक्षा तुम्ही इथे या, तुमच्या पितरांना देवेंद्रनाथ महाराज जीव घालणार आहेत, तुमची पितरं भाग्यवान आहेत. मगाशी मी बोललो त्याप्रमाणे, तर त्याप्रमाणे आम्ही आता हे सगळ्यांच्या तर्फे पान तिकडे ठेवणार आहोत आणि ते यथाविधी तथा विधी योग्य विधी होईल. सगळ्यांनी काळजी करू नका, फक्त शांत राहा. जेव्हा मी तिकडे जाईन तेव्हा तुम्ही तुमच्या गेलेल्या पितरांची नावं घ्या आणि त्यांच्याकडनं आशीर्वाद मागा. हा, आदेश आदेश आदेश. जय सद्गुरु देवेंद्रनाथजी. एक सूचना आहे, पुढची अमावस्या ही दिवाळीची अमावस्या आहे. दिवाळीच्या अमावस्येला आपण जीव ब्रह्मसेवा करत नाही. देवनाथ महाराज असताना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आजच्या अमावस्येला आपण जीव ब्रह्मसेवा करायची नाही, कारण जेव्हा आपण जीव ब्रह्मसेवा करतो तेव्हा आपण लक्ष्मीला बोलवलं असतं आणि जर ती एवढा वेळ आपल्याकडे राहिली तर बाकीच्या लोकांना वेळ द्यायला तिला वेळ पुरणार नाही.